नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत आहे आपल्या मराठी संस्कृती चॅनलवर, जिथे आपण आपल्या देवी देवतांच्या पवित्र कथा, परंपरा आणि श्रद्धेचं सुवर्णपान वाचतो. जर तुम्ही अजून सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच करा, कारण अशाच भक्तिमय कथा रोज तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा आमचा प्रयत्न असतो. आज आपण बोलणार आहोत तुळजापुराची भवानी आणि कोल्हापूरची महालक्ष्मी या दोन दैवी शक्तींबद्दल, ज्यांना आपण आई म्हणून ओळखतो आणि ज्यांचं नातं फक्त देवीचं नाही तर बहिणींचं नातं आहे. लोकश्रुतीनुसार तुळजापूरची भवानी आणि कोल्हापूरची महालक्ष्मी या दोघी बहिणी मानल्या जातात. तुळजापूरची भवानी ही पराक्रमाची देवी, तर महालक्ष्मी ही समृद्धीची देवी मानली जाते. म्हणतात ना, एकीने शक्ती दिली तर दुसरीने सुखसमृद्धी. म्हणूनच महाराष्ट्रात या दोन्ही देवतांचं एकत्र पूजन केलं जातं. या दोन्ही माता महाराष्ट्राच्या अस्मितेचा अभिमान आहेत. तुळजापूरच्या गडावरून जेव्हा भवानी माता भक्तांना शक्ती देते, तेव्हा कोल्हापूरच्या अंबाबाई आपल्या भक्तांना कृपादृष्टी देते. आपण सर्वांनी या दोन्ही मातांप्रती भक्ती, श्रद्धा आणि आदर कायम ठेवूया, कारण शक्ती आणि समृद्धी ही दोन्ही गोष्टी एकत्र आल्या की जीवन आपोआप मंगलमय होतं. जय तुळजाभवानी माता, जय कोल्हापूर महालक्ष्मी, छत्रपती शिवाजी महाराज की जय. आणि हो, अशाच मराठी संस्कृतीच्या सुंदर कथा ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका.